नमस्कार मंडळी, सध्या रेश्मा पती आणि कुटुंबासोबत क्वालिटी टाईम घालवत आहे. रेश्माने पतीसोबत कर्नाटकमधील उडुपी येथील कृष्णाच्या मंदिरात दर्शन घेतलं. रेश्मा शिंदे हा मराठी टेलिव्हिजनवरचा लोकप्रिय चेहरा. रंग माझा वेगळा, घरोघरी मातीच्या चुली, लगोरी अशा मालिकांमध्ये तिने काम केलं. काहीच महिन्यापूर्वी रेश्मा शिंदेने साऊथ इंडियन असलेल्या पवनशी लग्न करत नव्या आयुष्याला सुरुवात केली. सध्या रेश्मा पती आणि कुटुंबासोबत क्वालिटी टाईम घालवत आहे. रेश्माने पतीसोबतचे कर्नाटकमधील उडुपी येथील कृष्णाच्या मंदिरात दर्शन घेतलं. याचे फोटो रेश्माने तिच्या अकाउंटवरून शेअर केले. पैठणी साडी नेसून रेश्माने पारंपरिक लुक केल्याचं दिसत आहे. या सगळ्यात अभिनेत्रीच्या मंगळसूत्राने चाहत्यांचं लक्ष वेधून घेतलं. रेश्माने साडीवर तिचं मंगळसूत्र फ्लॉन्ट केलं आहे. मोजकेच काळे मणी असलेल्या या मंगळसूत्राला खड्याचं पेंडंट आहे. रेश्माचं हे नाजूक मंगळसूत्र खूप उठून दिसत आहे. रेश्माच्या या फोटोवर चाहत्यांसह सेलिब्रिटींनीही कमेंट्स केल्या आहेत.